Vasundhara Shakti News, आपले हक्काचे न्यूज चॅनल.
नमस्कार, मी सुप्रिया तोडकर. Vasundhara Shakti News चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक बातम्या. चांदोलीतील भूकंपमापन यंत्रणा झाली कालबाह्य, शासनाचे दुर्लक्ष. वारणावती येथे असलेल्या भूकंपमापन केंद्रावर भूकंपाची नोंद होत असते. खरे तर वर्षाला जाणवणाऱ्या व न जाणवणाऱ्या हजारोंच्या संख्येने येथे भूकंपाच्या धक्क्याची नोंद होत असते. मात्र येथे गेले 40 वर्षापूर्वी बसवलेले सध्या कालबाह्य झालेले जुनेच भूकंपमापन यंत्र या केंद्रावर कार्यान्वित आहे. गेल्या आठवड्यात झालेल्या 3 रिश्टर स्केल तीव्रतेच्या भूकंपाचा केंद्रबिंदू नेमका कोणत्या दिशेला आहे ते कळू शकले नव्हते. दुसऱ्या बाजूला या परिसरामध्ये जर मोठा भूकंप झाला तर मात्र ह्या यंत्रामध्ये अचानक मोठा तांत्रिक बिघाड होतो आणि अशावेळी अचानक यंत्रणा बंद पडते किंवा अशा भूकंपाची इतभूत माहिती मिळत नाही. चांदोली धरणाला लागूनच सांगली, सातारा, कोल्हापूर, रत्नागिरी या 4 जिल्ह्यात विस्तारलेले चांदोली राष्ट्रीय उद्यान आहे आणि अशा ठिकाणी कालबाह्य झालेली भूकंपमापन यंत्रणा हा खरं तर चिंतेचा विषय आहे. तरी शासनाने याचा गांभीर्याने विचार करून या केंद्रावर अत्याधुनिक डिजिटल भूकंपमापन यंत्रणा बसवावी अशी मागणी नागरिक व निसर्गप्रेमीतून होत आहे.
ते 1978 पासून ह्या मशनी बसवलेल्या आहेत आणि त्या कालबाह्य झालेल्या आहेत. त्याचे स्पार पार्ट वगैरे काही मिळत नाहीत. तरीसुद्धा 5 स्टेशन होती, त्यातलं एक स्टेशन चालू आहे, बाकीच्या मशनी खराब झालेल्या आहेत. आणि त्या जुन्या मशनी असल्यामुळं आणि 5 मशनी चालू नसल्यामुळं आपणाला केंद्रबिंदूचं अंतर कुठल्या साईडलाही काढता येत नाही. समजा जास्त तीव्रतेचा भूकंप झाला तरीसुद्धा ह्याचा पेन तुटू शकतो, शाई बंद पडू शकते मशीन, त्यामुळं आपणाला ॲक्च्युली माहिती देता येत नाही.
Vasundhara Shakti News YouTube चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.